मंत्री आदिती तटकरे यांनी तळा तालुक्यातील नुकसानीची केली पाहणी. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी तळा तालुक्यातील अतिवृष्टी व वादळामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून आढावा घेतला. बुधवारी अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे तळा तालुक्यातील अनेक घरांचे छत उडून नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच वाऱ्याच्या अतिवेगामुळे काही ठिकाणी विजेचे खांब देखील कोसळून पडले होते. या सर्व नुकसानीची मंत्री आदिती तटकरे यांनी पाहणी करून संबंधित तलाठी यांना नुकसान झालेली घरे व गुरांच्या गोठ्यांचे लवकरात लवकर पंचनामा करण्याचे आदेश दिले. तसेच तळा शहरात टाकण्यात येणाऱ्या भूमिगत विद्युत वाहिनी यांसह तळा बसस्थानक, शौचालय, संरक्षक भिंत व समोरील कॉन्क्रिटीकरणाबाबतचा आढावा घेतला आहे. याप्रसंगी तहसीलदार स्वाती पाटील, नगरपंचायत मुख्याधिकारी विराज लभडे, नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्षा चंद्रकांत रोडे यांच्यासह सर्वपक्षीय नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.